आता सर्वांनाच उत्सुकता आहे ती निवडणुकांच्या तारखांची. महापालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत निवडणूक कधी होणार याकडे सर्वांचे डोळे लागलेत. मात्र निवडणूक आयोगाआधीच राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यानं निवडणुकांची तारीखच जाहीर करून टाकली आहे. पाच नोव्हेंबरला नगरपालिका, नगरपंचायत निवडणूक जाहीर होईल. पंधरा डिसेंबरला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदान पार पडेल, तर पंधरा जानेवारीला महापालिकांसाठी मतदान पार पडेल असं माजी मंत्री Dilip Walse Patil यांनी जाहीर करून टाकलंय. निवडणूक आयोगानं अद्यापही निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलेलं नाही, तरीही निवडणूक आयोगाच्या आधीच दिलीप वळसे पाटलांनी सांगितलेल्या या अंदाजे वेळापत्रकामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय.
आणि नगर परिषदेच्या निवडणुका चालू असतानाच माझ्या माहितीप्रमाणे जिल्हा परिषदच्या निवडणुका पण जाहीर होतील. आणि माझी जी माहिती आहे त्या माहितीप्रमाणे साधारणपणाने पंधरा डिसेंबरला जिल्हा परिषदच्या निवडणुकांचं मतदान त्या ठिकाणी होईल. आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका चालू असताना महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होतील आणि पंधरा जानेवारीला त्याचं मतदान होईल आणि एकतीस जानेवारी पूर्वी हा सगळा कार्यक्रम निवडणुकीचा संपलेला असेल, नवीन लोकांना सत्ता मिळाली असेल.
तर दिलीप वळसे पाटलांचं अंदाजे वेळापत्रक पाच नोव्हेंबर नगरपालिका नगरपंचायत निवडणूक जाहीर होईल. पंधरा डिसेंबरला जिल्हा परिषद पंचायत समितीचं मतदान होईल. पंधरा जानेवारीला महापालिकांसाठी मतदान होईल. तर हा अंदाज व्यक्त केलेला आहे माजी मंत्री Dilip Walse Patil यांनी. निवडणूक आयोगानं अद्यापही निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलेलं नाहीये, तरी सुद्धा निवडणूक आयोगाच्या आधीच दिलीप वळसे पाटलांनी या संदर्भातला अंदाज व्यक्त केलाय.